वाशिम शहरात नायलॉन मांजा विक्रीवर बंदी, वाशिम पोलीस प्रशासनाने केली कार्यवाही. वाशिम शहरातील नायलॉन मांजा विक्रेत्यावर दिनांक बावीस डिसेंबर रोजी कार्यवाही करण्यात आली. नायलॉनमुळे घडणाऱ्या दुर्घटना लक्षात घेता प्रशासनाने नायलॉन मांजा विक्रीवर बंदी घातलेली आहे. त्याची अंमलबजावणी करिता वाशिमचे पोलीस अधीक्षक अनुज तारे यांनी विशेष अशी मोहीम राबवण्याचे आदेश आदेशित केले. त्याच अनुषंगाने दिनांक बावीस डिसेंबर रोजी पोलीस स्टेशन वाशिम शहर येथील डीबी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी वाशिम शहरातील मुख्य बाजारपेठेत पतंग विक्रीचे दुकान असलेल्या भागात पाहणी केली असता बागवानपुरा वाशिम परिसरातील न्यू लकी पतंग सेंटर, लक लकी पतंग व अब्दुल्ला पतंग सेंटर या दुकानामध्ये मोठ्या प्रमाणात नायलॉन मांजा विक्री करीत असल्याचे दिसून आल्याने त्यांच्याकडून एकूण चोवीस नायलन नायलॉन मांजा रील, त्यांची अंदाजित किंमत दहा हजार ऐंशी रुपये आहे व या रील जप्त करून वरील नमूद त्या दुकानात मालकांना पोलीस स्टेशनला आणून त्यांच्यावर पोलीस स्टेशन शहर येथे अपराध क्रमांक सातशे चव्वेचाळीस ऑब्लिक चोवीस कलम दोनशे तेवीस, दोनशे त्र्याण्णव, एकशे पंचवीस भारतीय न्यायसंहिता सह कलम पाच पॉईंट पंधरा पर्यावरण संरक्षण अधिनियम अन्वये कार्यवाही करण्यात आलेली आहे. तरी पोलीस प्रशासनाच्या वतीने सर्व पतंग विक्रेत्यांना आवाहन करण्यात आले आहे की नायलॉन मांजामुळे इतरत्र घडत असलेल्या गंभीर घटनेची तीव्रता लक्षात घेऊन कोणीही नायलॉन मांजाची विक्री करू नये किंवा त्याबाबत प्रोत्साहनही देऊ नये. सदरची कार्यवाही वाशिमचे पोलीस अधीक्षक अनुज तारे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती लता फड आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री नवदीप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक देवेंद्रसिंह ठाकूर, पोलीस उपनिरीक्षक Nilesh Jadhav, police head constable Lalmani, police head constable Prashant Wadvankar, police head constable Shailendrasingh Thakur, police constable Umesh Deshmukh, Mahadev Bhimte, Pradeep Dutonde Korde, Harish Gawande या सर्व पथकातील लोकांनी मोठी कार्यवाही केली. आपण पाहत आहात इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.